थोडं अँकलेट म्हणून खाली थोडा लुक.
<laughs> एवढे गुंग आहेत कपडे घेण्यात.
टी शर्ट कॉलरमध्ये छान आहे, कॉलरमध्ये
खोलू नको, खोलू नको.
टी शर्ट घेत आहे स्वतःसाठी.
लटकवले ना, चांगले टी शर्ट आहे, पॅटर्न मस्त आहे.
कॉलर नको. काय म्हटलं?
टी शर्ट घेत आहे म्हटलं स्वतःसाठी आणि टी शर्ट घेण्यात गुंग आहेत. एका स्पेशल ठिकाणी जाणार आहोत आम्ही, त्याची आज शॉपिंग सुरू आहे, है ना?
कलर त्याचा.
लवकरच तुम्हाला माहीत पडणार आहे की ते स्पेशल ठिकाण कोणतं आहे. लवकर नाही, आणखी टाइम आहे, पण माहिती पडेल.
भरपूर वेळ आहे. वीस दिवस बाकी आहे.
दहीपुरी. मार्केटमधून आलो तेव्हापासून कंटिन्यू एडिटिंगचं काम सुरू होतं, कारण की आज व्हिडिओ एडिट करायचे राहिलेले होते. आणि मार्केटमधून पण आम्ही भरपूर लेट आलो, म्हणजे पाच वाजले होते. आणि त्याच्यानंतर पाच वाजतापासून तर आठ वाजेपर्यंत मी कंटिन्यू एडिटिंग करत होती, कारण की दोन दोन चॅनल, दोन दोन इंस्टाग्राम, दोन दोन फेसबुक, सगळ्या याच्यावरच्या ज्या पोस्ट, व्हिडिओ, सगळ्या गोष्टी टाकणं, त्याच्यासाठी एडिट करणं, एवढा घंटा गेला. एक दोन तीन चार तास गेले. चार तास रोज लागतात मला. आणि आत्ता वाजलेले आहे सव्वा नऊ. भूक लागली, म्हटलं चला आता काहीतरी बनवाव स्वयंपाक. तर आता बनवत आहे मस्तपैकी मसाला खिचडी आणि मसाला टाकलेला आहे, शिजत आहे. आणि तुम्हाला मी पसारा दाखवते माझा, दोन मिनटं. हे बघा, हा आहे पसारा. यावेळेस मी हे पॅन्ट आणलेले, याच्यासाठी आज स्पेशली मी गेली होती. एक, दोन आणि तीन ब्लॅक कलरचा असे तीन पॅन्ट आणले आणि ही एक पर्स आणली. आणि यावेळेस नाईट पॅन्ट, नाईट ड्रेस पण आणले. चला आता मसाला जडल, हे मला उचलायचं आहे सगळा पसारा. तर हे जे सगळे कपडे आहेत ते सगळे कपडे मला व्यवस्थित घड्या करून ठेवायचे होते. आणि हे सगळे नवीन कपडे आहेत जे की आता मी काही दिवसानंतर एका ठिकाणी जाणार आहे आणि ते तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात तुम्हाला समजून जाईल की कुठे जात आहे, काय जात आहे. कारण पहिले मी विचार केला होता की तुम्हाला डायरेक्ट नंतरच सांगेल मी तिथे गेल्यानंतर, बट नंतर विचार केला की नाही, जायच्या पहिले ह्या सगळ्या गोष्टीची जी तयारी चालू आहे, कदाचित ही तयारी कशी करायची, काय करायची, कुठल्या कुठल्या गोष्टी घ्यायच्या, कुठल्या कुठल्या नाही घ्यायच्या, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दाखवल्या पाहिजे, जेणेकरून ह्या गोष्टी दाखवल्याने कोण कोणी जर असेल या प्लॅनिंगमध्ये समोरच्या फ्युचरसाठी, तर त्यांच्या ते व्हिडिओ सगळे कामात येतील. कारण की माझे ना व्हिडिओ खूप जणं पाहतात आणि ज्या मुली आहेत स्पेशली कॉलेज गर्ल आहेत त्या बघतात. आता काल रात्रीच मला एक यवतमाळवरून फोन आला होता, तर विशाखा म्हणून नाव होतं तिचं. मला खूप छान वाटलं तिच्यासोबत बोलून. मी काल खूप भयानक थकली होती, काल मी दिवसभर कामं करत होती आणि बस आता झोपायलाच जाते, तर तिचा भरपूर लेट फोन आला आणि तिच्यासोबत जेव्हा बोलली ना मी तेव्हा मला बिलकुल असं वाटलं नाही की मी एवढे सगळे कामं करून एवढी भयानक थकलेली आहे म्हणून. खूप फ्रेश वाटलं जेव्हा तुम्ही YouTube वर व्हिडिओ बघून आणि मला फोन करता, माझ्यासोबत बोलता आणि माझ्यासोबत बोलताना एवढं छान बोलताना, तेव्हा खरंच पर्सनली खूप खूप छान वाटते, खूप भारी वाटते, खूप मस्त वाटलं मला. आजही मी हॅप्पी आहे. काल काल बोलणं झालं बट आजही मी हॅप्पी आहे. तर मी माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये परत विशाखाला thank you thank you so much म्हणणार, कारण की खरंच खूप छान वाटलं, कालचा दिवस छान झाला माझा. चला इकडे आज हो का एवढा एवढा खराब झाला होता हा, तुम्हाला कमी दिसत आहे, याच्या टिप्पल न खराब होता.
कूलरमध्ये पाणी भरून आणलं ते बघ. एवढा खराब नाही झाला हा, एवढा चांगला झाला आता.
<laughs>
हे किती खराब झाला होता.
आता तो एवढा चांगला झाला.
क्षारचं पाणी आहे सगळं खराब करून टाकते मटेरियल.
हम्म पूर्ण कूलर क्लीन केला यांनी आज, कारण की <laughs>
हम्म. हो, ऑर्डर असल्यास सांगावी, फुकटात करून भेटणार नाही,
कूलरच्या ऑर्डर असल्यास सांगावे असं ते म्हणतायत.
फुकटात करून भेटणार नाही, कंसात लिहून पैसे देतो.
<laughs> आणि क्लीन झाला, मस्त झाला. आता इकडे तुम्हाला मी अजून एक गोष्ट दाखवते, ती म्हणजे आज आमच्या इथं बनलेला आहे या उन्हाळ्यातला पहिला आंब्याचा रस. आणि इथे बघू शकता आंब्याच्या रसला यशिका काही सोडत नाही आज. इकडे आहे मस्तपैकी फोडणीचा भात, आंब्याचा रस आणि पापड आणि वड्याची भाजी आणि पोळी ना पिल्लू.
आंब्याचा रस, वड्याची भाजी, हम्म आज मी आंब्याचा रस आणि पोळी खाणार आहे आणि वड्याची भाजी.
<laughs>
थोडं पाणी सुटल्यामुळे काही रोखलाच नाही चाललाय गाईस.
बस पिल्लू, इंतजार खत्म होने वाला है अब.
हाँ गाइस, अब हमारा मेरा इंतजार खत्म होने वाला है.
हम्म
बड़े होके तो मैं मेरी मम्मी जैसे ही यूट्यूबर बनने वाली हूँ. उसके लिए कल से ए बी सी डी सीखूंगी पहले.
हम्म
उसके लिए अच्छी पढ़ाई करनी पड़ती पहले.
मैं कल से ए बी सी डी लिखने वाली हूँ.
और ए बी सी डी भी रखेंगे क्या?
हाँ, ए बी सी डी कल से ए बी सी डी जब तक अच्छी नहीं आती तब तक मैं नहीं करने वाली.
चला मंडळी, मस्तपैकी या जेवायला. माझे जर व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कारण बघता खूप जण पण लाईक खूप कमी असतात. तुमचे जर लाईक मला येत राहिले तर मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी देत राहणार. जे मोटिवेशन आहे ते माझं वाढते, फक्त एवढंच आहे, त्याच्यासाठी सांगते. तर चला आता भेटते तुम्हाला उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. बाय.